Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी राहुरी तालुका महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी संघटना समन्वय समितीच्या वतीनं 14 डिसेंबरपासून पुन्हा एकदा आंदोलनाचं हत्यार उपसण्यात आलंय आणि कामबंद आंदोलन सुरू करण्यात आलंय. जोपर्यंत जुनी पेन्शन योजना लागू होत नाही तोपर्यंत कामकाज सुरू होणार नाही, असं पवित्र यावेळी कर्मचाऱ्यांनी घेतलाय. गेल्या अनेक वर्षांपासून राज्यामधील सरकारी कर्मचारी हे जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी लढा देत आहेत. आजपर्यंत अनेक वेळा कर्मचाऱ्यांच्या वतीनं आंदोलने करण्यात आली. सरकारनं तात्पुरती आश्वासने देऊन वेळोवेळी आंदोलने हाणून पाडली आहेत. मात्र आता सरकारी कर्मचारी आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. राहुरी येथील पोलीस निरीक्षक संजय सोनवणे यांना आज निवेदन देण्यात आलं. निवेदनामध्ये म्हटलंय की महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेला संलग्न आहे. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी मध्यवर्ती संघटनेनं 24 नोव्हेंबर 2023 रोजी निवेदन दिलं होतं. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेशी संलग्न असल्यानं 14 डिसेंबर 2023 पासून बेमुदत कामबंद आंदोलन करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. राहुरी तालुका महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी संघटना समन्वय समितीचे सर्व सभासद आंदोलनामध्ये सहभागी झालेत. त्यामुळे राहुरी तालुक्यातील सर्व राज्य सरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या आंदोलनामध्ये सहभागी झालेत. निवेदन देतेवेळी तालुक्यातील सर्वच शासकीय कार्यालयामधील महिला आणि पुरुष कर्मचारी शेकडोंच्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. आंदोलनामध्ये राज्यामधील 18 लाख कर्मचारी सहभागी झाले. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत कामबंद आंदोलन सुरूच राहणार असा पवित्रा कर्मचाऱ्यांनी घेतलाय. मात्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या कामबंद आंदोलनामुळे तालुक्यातील सर्वच सरकारी कार्यालयांना कुलूप लावलेलं दिसतंय. परिणामी सर्वसामान्य जनतेला अनेक संकटांना तोंड देण्याची आज वेळ आली आहे.
आज 14 डिसेंबर राज्य सरकारी कर्मचारी संघटनेच्या वतीने पुकारलेला संप की गेल्या 6 महिन्यापूर्वी हा संप झाला होता. राज्य शासनाने त्या ठिकाणी आम्हाला लेखी आश्वासन दिलं होतं, परंतु कोणतीही ठोस कारवाई न झाल्यामुळं पुन्हा आम्हाला संपाचं हत्यार या ठिकाणी उपसावं लागलं. माझी राज्य सरकारला विनंती असेल की आपण लवकरात लवकर कर्मचाऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न जुनी पेन्शन ही तात्काळ या अधिवेशनामध्ये लागू करावी.
आज या ठिकाणी हजारोंच्या संख्येनं शासकीय, निमशासकीय कर्मचारी, त्याचप्रमाणे शिक्षक कर्मचारी यांच्या वतीनं हा 14 डिसेंबरचा संप या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. याच्यामध्ये प्रमुख मागण्या घेऊन, अतिशय रास्त मागण्या घेऊन सर्वसामान्य शिक्षक पदाधिकारी, विविध कर्मचारी संघटना या ठिकाणी आपलं मत त्या ठिकाणी व्यक्त केले. परंतु येत असताना 6 महिन्यापूर्वी जो संप त्या ठिकाणी झाला होता त्याच्यामध्ये ठामपणे सांगण्यात आलं होतं की यामध्ये एक कमिटी बसवली जाईल, त्या कमिटीच्या माध्यमातून आपल्याला योग्य तो त्या ठिकाणी न्याय दिला जाईल. परंतु तशा प्रकारची कोणती भूमिका शासन न घेतल्यामुळं हा संप करण्याची वेळ सर्व सामान्य कर्मचाऱ्यावर त्या ठिकाणी आली आहे. आणि या निमित्तानं या संपाच्या माध्यमातून संपाचा आज पहिला दिवस आहे. कोणत्या प्रकारची अजून या संपाच्या बाबतीत काही रूपरेषा ठरेल नाही पुढल्या आगामी. जर आज शासनाने जर काही ठोस निर्णय नाही घेतला तर हा संप निश्चितपणे बेमुदत संप त्या ठिकाणी.
आज 14 डिसेंबर संपाचा पहिला दिवस. आज हा संप आम्हाला का करायची वेळ आली? 6 महिन्यापूर्वी आम्ही 8 ते 10 दिवसाचा संप केला होता. तेव्हा शासनाने एक समिती निर्माण केली आणि अभ्यास समिती म्हणून तिला नाव देण्यात आलं आणि ती समिती अभ्यास केल्यानंतर तुम्हाला पेन्शन दिली जाईल किंवा त्याच्यातून तोडगा काढला जाईल असं शासनाने आम्हाला सांगितलं होतं. त्या आशेवर आज आम्ही 6 महिन्यापासून वाट बघतोय, परंतु आज कुठल्याही शासनाने आम्हाला निर्णय दिलेला नाही पेन्शनबाबत. त्यामुळे आम्हाला आज हे पेन्शनचं हत्यार पुन्हा उपोषणाचं हत्यार पुन्हा उपसावं लागतंय. आम्हाला आम्ही जे रिटायर झालेले सेवानिवृत्त जे शिक्षक आहे त्यांची हाल आम्हाला आज बघवत नाही. उद्या हीच वेळ आमच्यावर येणार आहे, म्हणून आज जागं झालेलं केव्हाही चांगलं. म्हणून आम्ही शासनाला अशी विनंती करतो की आम्हाला जुनी पेन्शन योजना निवृत्त झाल्यानंतर देण्यात यावी.
आज या ठिकाणी माध्यमिक शिक्षक संघटना व इतर शासकीय व निमशासकीय कर्मचारी यांनी संप पुकारलेला आहे. जुन्या पेन्शनसाठी सर्व या ठिकाणी संघटित होऊन संपामध्ये सहभागी झालेले आहेत. शासन या ठिकाणी वेळकाढूपणा करत आहे आणि ज्या कर्मचाऱ्यांच्या ज्या काही अडचणी आहेत, पेन्शन नसल्यावर काय काय अडचणी येतात, जर संबंधित कर्मचारी जर मयत झाला तर त्याचं कुटुंब जे आहे ते उघड्यावर पडलं जातं आणि त्यांना उपजीविका करणं देखील कठीण होऊन जातं. अशा अडचणी होऊ नयेत व संपूर्ण समाजाला या ठिकाणी मी या निमित्ताने एक आश्वासन किंवा आव्हान करतो की तुम्ही आम्हाला या ठिकाणी.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.